पीक कर्ज देताना शेतकऱ्यांना CIBIL मागितले तर F I R करणारच. देवेंद्र फडणवीसांनी राष्ट्रीय बँकांना अशी तंबी दिली आहे. F I R झाला तर मग आमच्याकडे येऊ नका. गेल्या वेळी सुद्धा आम्ही सांगितलंय, पण बँका ऐकत नसतील तर आमचा नाईलाज आहे. गरीब शेतकऱ्याच्या पाठीशी आपण उभं राहिलंच पाहिजे, देवेंद्र फडणवीसांनी असं म्हटलेलं आहे. राज्यस्तरीय बँकर्स समितीची बैठक झालेली आहे. मुख्यमंत्री शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांची या बैठकीला उपस्थिती होती. कपिल राऊत आमचे प्रतिनिधी सध्या फोनलाईनवरून आपल्या सोबत जोडले गेलेले आहेत. कपिल, आपण पाहतोय देवेंद्र फडणवीसांनी राष्ट्रीय बँकांनाही तंबी दिलेली आहे, काय अधिकची माहिती?
नक्कीच सह्याद्री गेस्ट हाऊसवरती एक महत्वाची बैठक सुरू आहे. खरीप हंगामा शेतकऱ्यांचे विषय असतील, त्याचबरोबर बँक बँकेची बैठक इथे सुरू आहे. बँकेचे मोठमोठे अधिकारी इथे आलेले आहेत, राज्यस्तरीय बँका इथे आहेत, नॅशनलाइज बँका इथे आहेत आणि त्या सी बिल, जो सी बिल नेहमीचा प्रश्न असतो शेतकऱ्यांचा, त्या सी बिलवरती बँका अजूनही अडून असतात आणि शेतकऱ्यांचं त्याच्यामुळे नुकसान होतं, शेतकऱ्यांना जो मोबदला पाहिजे मिळू शकत नसतो. त्यामुळे आज तंबी दिलेली आहे देवेंद्र फडणवीस यांनी, त्यांनी थेट म्हटलेलं आहे जर सी बिलची मागणी केली तर तुमच्यावर F I R होईल आणि F I R झालं तर मग माझ्याकडे येऊ नका, असं थेट त्यांनी सांगितलेलं आहे. वारंवार बँकेला सांगून सुद्धा त्याप्रमाणे सी बिलची ते मागणी करतायत. त्यामुळे आता देवेंद्र फडणवीस यांनी थेट तंबीच दिलेली आहे बँकांना आणि स्टेट सांगितलेलं आहे याच्या पुढे तुमच्यावर F I R होऊ शकते.
निश्चितच धन्यवाद कपिल या सविस्तर माहितीसाठी.